हे गाईज, आज व्हॅलेंटाईन्सच्या निमित्ताने मी एक कविता लिहिली आहे, ती तुम्हाला ऐकवते. कवितेचं नाव आहे होईन मी तुझी. होईन मी तुझी, पण मला तू जपशील का? होईन मी तुझी, पण मला तू जपशील का? चंद्र नसेन मी कदाचित, चंद्र नसेन मी कदाचित, पण चांदणं टिपशील का? काळजातलं गाणं कधी माझ्यासाठी गाशील का? काळजातलं गाणं कधी माझ्यासाठी गाशील का? नको लागू दे सूर तुझा, नको लागू दे सूर तुझा, पण लयबद्ध होशील का? अपूर्णता माझी तू पूर्ण करू शकशील का? अपूर्णता माझी तू पूर्ण करू शकशील का? कमी पडले रंग तरी, कमी पडले रंग तरी चित्र आपले रेखाटशील का? हास्य माझं नाही झाला, तू हास्य माझं नाही झाला तरी डोळ्यातलं पाणी तरी होशील का? एकटीच कुठे हरवले, एकटीच कुठे हरवले तर सावली माझी बनशील का? नाही तुला बरसता आलं, नाहीच तुला बरसता आलं, अवकाळी पाऊस तरी होशील का? रखरखीत उन्हामध्ये मला थोडं तरी भिजवशील का? एक छोटंसं घर आपलं, एक छोटंसं घर आपलं भिंतींशिवाय बांधशील का? कमकुवत छपरातून मग झरोके आणशील का? वाऱ्यालाही नवल वाटेल असा झोका मला देशील का? वाऱ्यालाही नवल वाटेल असा झोका मला देशील का? अचानक मागे वळून पाहीन, अचानक मागे वळून पाहीन तर तू तिथे असशील का? माझ्याकडे तुला द्यायला काहीच नाही, माझ्याकडे तुला द्यायला काहीच नाही, पण तू एक देशील का? सोबत नाही राहिलास तरी, सोबत नाही राहिलास तरी माझ्या बंद डोळ्यात राहशील का? तुम्हाला ही माझी कविता कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि सेंड करा तुमच्या स्पेशल वनला.